नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon show मध्ये तुमचं स्वागत. देशातील कापूस उत्पादन वाढीसाठी लवकरच कापसाच्या नव्या बीटी तणनाशक सहनशील बोलगार्ड 3 वाणाला केंद्र सरकारकडून परवानगी मिळण्याचे संकेत केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्री गिरीराज सिंह यांनी the Hindu business line या वृत्तपत्राला दिले. देशभरात बीटी बोलगार्ड 2चा वापर केला जातोय. सध्या बीटी बोलगार्ड 3ची चाचणी सुरू असून लवकरच लागवडीसाठी परवानगी मिळण्याची शक्यता आहे. सध्या कापूस उत्पादक पिकातील तणानं त्रस्त आहेत, मजूर मिळत नाही, त्यात गुलाबी बोंडाळीनं डोकं वर काढलेलं आहे. त्यामुळं कापसाच्या उत्पादनावर त्याचा थेट परिणाम होतोय, त्याचा फटका शेतकऱ्यांना बसतोय. त्यामुळं STBT तणनाशक सहनशील बियाण्यांना परवानगी द्यावी अशी मागणी जाणकार करतायत. तर दुसरीकडे कापूस पिकातील तणाच्या समस्येमुळे जेरीस आलेले शेतकरी बंदी असलेल्या STBT म्हणजेच तणनाशक कापूस वाणांची अवैध लागवड सुद्धा करतायत. देशातील कापूस उत्पादन वाढीसाठी बीटी बोलगार्ड 2ला परवानगी मिळण्याची शक्यता असल्याची चर्चा त्यामुळे सुरू झालेली आहे. नवीन वाणामुळे म्हणजे बीटी बोलगार्ड 3 मुळे शेतकऱ्यांना फायदा होईल असं माजी कृषी आयुक्त डॉक्टर चारुदत्त माई यांनी सांगितलं आहे. कापूस उत्पादकांसमोर पिकातील तणाची मोठी समस्या उभी आहे, मजूर मिळत नाही, तसंच मजुरामुळे खर्चात वाढ सुद्धा होते. मात्र केंद्र सरकारनं बोलगार्ड 3ला परवानगी दिली तर कापूस उत्पादकांच्या खर्चात 20 ते 30% कपात होईल, तर कापूस उत्पादनात 10% वाढ होईल असं डॉक्टर माई म्हणाले. देशात सध्या बीटी बोलगार्ड 2चा वापर केला जातोय. बीटी 2 तंत्रज्ञानात बोलगार्डचे 2 म्हणजेच बीजीचे 2 जीन वापरले जातात. केंद्र सरकारनं परवानगी दिली तर बीजीचे 3 जीन या नवीन बियाण्यात वापरले जाणार आहेत. तुम्हाला माहिती आहे की बीटी बोलगार्ड 2 बोंडअळी प्रतिबंधात्मक वाण आहे, पण अलीकडे गुलाबी बोंडअळीनं डोकं वर काढलंय. बोंडअळीचा प्रादुर्भाव झाला की उत्पादनाला फटका बसतो, कीटकनाशकांच्या खर्चात वाढ होते. त्यामुळं केंद्रीय मंत्री सिंह म्हणाले, देशात STBT Bollgard 3 कापसाची चाचणी सध्या सुरू आहे. भारतीय कृषी संशोधन परिषदेकडून म्हणजेच ICAR कडून त्याचं मूल्यांकन सुरू आहे. ICAR कडून मान्यता मिळाल्यानंतर लागवडीस परवानगी दिली जाऊ शकते. त्यामुळे शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च कमी होईल आणि कापड उद्योगाला सुद्धा त्याचा फायदा होईल असं सिंह म्हणालेत. पुढे त्यांनी असंही सांगितलंय की भारतातील कापडाच्या बाजारपेठेच्या वाढीसाठी कापूस उत्पादनाची चांगली गुणवत्ता महत्त्वाची आहे. कापड बाजारपेठेचा आकार सध्या सुमारे 168 अब्ज डॉलर इतका आहे. त्यामध्ये 10% वाढ अपेक्षित आहे. त्यामुळं 2030 पर्यंत 350 अब्ज डॉलर बिलियनपर्यंत कापड बाजार पोहोचण्याचा अंदाज आहे. तर कापसाची निर्यात 100 डॉलर अब्ज डॉलरच्या घरात पोहोचण्याची अपेक्षा आहे असा दावाही मंत्री सिंह यांनी केला आहे. खरं म्हणजे गेल्या वर्षभरापासून STBT म्हणजेच तणनाशक सहनशील कापूस बियाण्याला परवानगी देण्याची मागणी केंद्रीय संस्थांनी सुद्धा सुरू केलेली आहे. पण नियमनाच्या अभावामुळे त्या ठराविक कंपन्यांची मक्तेदारी निर्माण होण्याची शक्यता जाणकार उपस्थित करतायत. पण ते असो, सध्या कापूस उत्पादक गुलाबी बोंडअळीनं त्रस्त आहेत.
गुलाबी बोंडाळीच्या प्रादुर्भावानं कापसाच्या उत्पादनात घट होत चालली आहे. त्यामुळे शेतकरी अन्य पिकांना पसंती देतात. त्याचा कापसाच्या एकूण उत्पादनावर परिणाम होऊ लागलाय. त्यात भर म्हणजे सरकारच्या शेतकरी विरोधी धोरणांचा मोठा हात आहे. आता बीटीच्या नवीन वाणांची उत्पादकता अधिक असेल, तसंच बोंडअळीपासून पिकाचं संरक्षण हे वाण करतील असा दावाही जाणकार करतायत. भारतात 2002 पासून बीटी बोलगार्ड 1च्या लागवडीला परवानगी देण्यात आलेली आहे, तर 2006 पासून बीटी 2च्या लागवडीसाठी परवानगी देण्यात आलेली आहे. बीटी बोलगार्ड 2मुळे बोंडअळीचं व्यवस्थापन करून कीटकनाशकाचा वापर कमी होईल अशी अपेक्षा होती. पण मागील काही वर्षात गुलाबी बोंडअळीनं कापसातील एक प्रमुख कीड म्हणून डोकं वर काढलेलं आहे आणि त्याचा परिणाम कापसाच्या उत्पादनावर होतोय. गुलाबी बोंडअळीचं नियंत्रण करण्यासाठी बीटीच्या नवीन वाणाची चाचणी सुरू आहे. अर्थात भारतीय कृषी संशोधन परिषदेकडून त्याला मान्यता मिळाली की केंद्र सरकार लागवडीला परवानगी देईल की नाही, की पुन्हा घोंगडं भिजत ठेवेल ते सुद्धा पाहावं लागेल. तर या माहितीसोबत, या विश्लेषणासोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताच्या बातम्या घेऊन येत असतो. तर तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. तुम्हाला बीटीच्या लागवडीबद्दल, बीटी कॉटनच्या लागवडीबद्दल काय वाटतंय, या नवीन वाणाबद्दल, म्हणजे जो नवीन वाण प्रसारित केला जाणार आहे त्याच्याबद्दल काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर येत असतो, त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.